नमस्कार श्रोते हो, श्री दत्तगुरूंच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. श्री गुरुचरित्रामधील आपण श्री दत्तगुरूंच्या कथाचे वर्णन ऐकत आहोत, कथा ऐकत आहोत. त्यामधील आजची तेरावी कथा. या कथेमध्ये तीन माणसांच्या स्वयंपाकात चार हजार ब्राह्मणांचे भोजन दत्तगुरूंच्या कृपेने कसे घडले, चला तर या कथेमध्ये श्रवण करा. श्री गणेशाय नमः. गुरुस्थानामध्ये नित्य आराधना महोत्सव होत होता. एके दिवशी भास्कर नावाचा गरीब ब्राह्मण आला. श्री गुरूंना भिक्षा करावी अशी त्याची इच्छा होती. त्यासाठी तो तांदूळ, गव्हाचे पीठ इत्यादी साहित्य सहित आला. पण ते सामान तिघांना पुरण्याइतके होते. तो ते सामान मठात एकीकडे ठेवून जेवून आला. रात्री गाठोडे उशाशी ठेवून झोपला. असे तीन महिने गेले. रोज मठामध्ये हजारो लोक जेवत होते. तो जेवण करून झोपत असलेले पाहून लोक त्याची चेष्टा करू लागले. श्री गुरु त्याला बोलावून म्हणाले, आज तुझी भिक्षा होऊ दे, अशी आज्ञा दिली. श्री गुरूंच्या आज्ञेप्रमाणे त्यांना नमस्कार करून स्नान करून येऊन स्वयंपाक सिद्ध केला. नंतर गुरूंनी सर्व ब्राह्मणाला भोजनास आमंत्रण दिले आणि श्री गुरूंनी भास्कर ब्राह्मणाला स्वयंपाक तयार आहे झाला आहे का असे विचारले. तेव्हा भास्कर ब्राह्मण त्याचे स्वयंपाक तयार झाले आहे असे सांगितले. तेव्हा नदीवर स्नानास गेलेल्या ब्राह्मणांना जेवायला बोलावले पाठवले. एवढ्या लवकर इतक्या ब्राह्मणांचा स्वयंपाक कसा तयार झाला या विचाराने ते त्यांची ते त्याची थट्टा करू लागले. ते सर्व भोजनास आले. प्रमाणे श्री गुरूंना मंगळ आरती करून चार हजार पाने वाढली. भास्कराने सर्व स्वयंपाक श्री दत्तगुरूंच्या पुढेच ठेवला. तेव्हा श्री गुरूंनी त्या भोजनपत्रावर आपले भगवे वस्त्र झाकून कमंडलोदक प्रोक्षण केले. नंतर त्याला त्यांनी पात्र वरण पात्र प वरण पूर्ण न काढता दुसऱ्या भांड्यात काढून घेऊन वाढण्यास सांगितले. असे खूप वेळा आटून सुद्धा ते असे खूप वेळा वाटून सुद्धा ते पात्र खाली झाले नाही. असे खूप वेळा वाढून सुद्धा ते पात्र काही खाली झाले नाही. सर्व लोक पोटभर जेवून सुद्धा स्वयंपाक तसाच राहिला होता. ते पाहून सर्व लोक आश्चर्यचकित झाले. श्रीकृष्णाने जसे पांडवांचे सत्वहरण होऊ नये म्हणून दुर्वासांना शिष्यगणांसह तृप्त केले होते, अगदी त्याचीच या कथेवरून आठवण आली. अशा पद्धतीने श्री दत्तगुरूंनी चार हजार ब्राह्मणांचे भोजन करवले.
ही कथा इथेच पूर्ण झाली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.